KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ज्ञानदान विद्यालयात स्वयंशासन दिन आनंदात साजरे. मुरुम, तारीख 16. येथील ज्ञानदान विद्यालयात दिनांक 16 वार शुक्रवार रोजी स्वयंशासन दिन आनंदात साजरा करण्यात आला. याप्रसंगी दहावी विद्यार्थी एक दिवसीय शिक्षक बनून विद्यार्थ्यांना शालेय धडे दिले. याप्रसंगी स्वयंशासन दिनानिमित्त मुख्याध्यापिका म्हणून राबिया मासुलदार तर उपमुख्याध्यापक सफवान जेवळे, पर्यवेक्षक आयान मासुलदार, अज्ञान मासुलदार, वरिष्ठ लिपिक पियुष वागदरे आदींनी शालेय कामकाज पाहिले. यावेळी समारोप प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक कुंभार गुरप्पा अध्यक्षस्थानी होते. यावेळी देडे रागिनी, लक्ष्मी क्षीरसागर, बोरगावकर दानियाल या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन अस्मिता मोहिते, प्रास्ताविक पियुष वागदरे तर आभार राबिया मासुलदार यांनी मानले. शिक्षक Mhetre SP, Bolde SS, Birajdar SS, Phukte VC, Joshi VM, Shrimati Gaikwad SA, Rodge PM, Dunge VN आदींनी परिश्रम घेतले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.